नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण Zakaas Recipesमध्ये बघणार आहोत मेथीचे नमकीन शंकरपाळे. हे शंकरपाळे बनवायला अगदी सोपे आहे, त्याचबरोबर हे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. आणि हो, हे शंकरपाळे महिनाभर सहज हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर टिकतात, त्यामुळे तुम्ही हे प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांना इतर वेळेस खाण्यासाठी सुद्धा अशी शंकरपाळी तयार करू शकतात. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच हे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि कपाच्या मेजरमेंटने जर मोजले तर 4 कप एवढा हा मैदा आहे. जर तुम्हाला मैदा नको असेल तर त्याऐवजी तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचे जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि जाडसर हे दोनही कुटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या मैद्यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर 3 ते 4 मिरे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा जाडसर कुटून यामध्ये मी घालून घेतलेले आहे. अशा पद्धतीने हे पदार्थ कुटून जर यामध्ये घातले तर त्याचा फ्लेवर अजूनच छान या शंकरपाळ्यांमध्ये उतरतो. त्याचबरोबर मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळदसुद्धा घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पण आपण दरवेळेस घालतो त्यापेक्षा अगदी थोडेसे जास्त मीठ यामध्ये आपण घालणार आहोत, कारण की आज आपण नमकीन शंकरपाळे बनवतो आहोत. त्याचबरोबर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, तर इथे 1.5 चमचा कसुरी मेथी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला 1 चमचा कसुरी मेथी मी हातावर चोळून त्यानंतर ह्या मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि पुन्हा अर्धा चमचा मेथी हातावर चोळून यामध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने ही मेथी यामध्ये घातल्यामुळे मेथीचा फ्लेवर पूर्ण छान असा ह्या पिठामध्ये मिक्स होतो. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी 8 चमचे तेल कडकडीत गरम करून यामध्ये घातलेले आहे. आता तेलाचे मोहन बरोबर झाले आहे का नाही हे कसे ओळखावे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या पिठामध्ये तेल घालून झाल्यानंतर अगदी व्यवस्थित आपल्याला चोळून हे तेलाचे मोहन हे सर्व पिठाला लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशी मूठ तयार केली असता मूठ ही व्यवस्थित बनली पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता तेलाचे मोहन कमी होते, त्यामुळे या पिठाची व्यवस्थित मूठ तयार झाली नाही, म्हणजेच गोळा झालेला नाही, म्हणजेच समजावे की आपले हे तेलाचे मोहन कमी पडलेले आहे. आणि त्यानंतर शिल्लक राहिलेले जे तेल आहे तर ते मी यामध्ये पुन्हा घातलेले आहे. पुन्हा आता आपल्याला हे तेलाचे मोहन हे पिठाला म्हणजेच मैद्याला व्यवस्थित असे दोन्ही हाताने चोळून घ्यायचे आहे. आणि हे बघा, आता मूठ बनवून पाहिले असता अगदी व्यवस्थित ही मूठ तयार होते आणि आपण मोडली असता पटकन मोडलीसुद्धा जात आहे, म्हणजेच समजावे तेलाचे मोहन यामध्ये अगदी परफेक्ट आहे. हे शंकरपाळे करताना आपल्याला तेलाचे मोहन अगदी परफेक्ट घेणे खूप महत्त्वाचे आहे, त्यासाठीच मी तुम्हाला ही टीप इथे दाखवलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
हे पीठ भिजवण्यासाठी मला 1 कप आणि वरती 2 ते 3 पोहे खाण्याचे चमचे एवढे पाणी लागलेले आहे. आता आपल्याला फक्त 10 मिनिटांसाठी हा पिठाचा गोळा झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला याचे शंकरपाळे हे तयार करायला घ्यायचे आहे. कारण की आपण जास्त वेळ जर हा पिठाचा गोळा असा मळून मुरत ठेवला तर हे पीठ सैल होऊ शकते. त्यासाठीच आपल्याला फक्त 10 मिनिटे हे पीठ झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी छोटे छोटे हे पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे आणि छान असे मऊसर हे गोळे तयार करून झाल्यानंतर आपण हे लाटून घेणार आहोत. आता लाटताना सुद्धा एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला जर शंकरपाळे कुरकुरीत त्याचबरोबर खुसखुशीत हवे असतील तर ही जी पोळी आहे तर ती अगदी पातळ लाटायची आहे. आता ही शंकरपाळ्याची पोळी लाटताना आपल्याला कुठेही तेल अथवा पिठाचा वापर करण्याची गरज नाही, कारण की आपण तेलाचे मोहन यामध्ये परफेक्ट घातलेले आहे, त्यामुळे हे पीठ अजिबात पोळपाटाला चिकटणार नाही. आणि आवडीप्रमाणे तुम्ही इथे शंकरपाळी ही कट करून घेऊ शकतात. जर तुम्हाला हवं असेल तर अशा वेळेस तुम्ही याच्या छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा तयार करून ठेवू शकतात आणि तुम्ही बघू शकतात अगदी पातळ अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला थोड्या लांब पट्टीमध्ये शंकरपाळे हवे असतील तर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही हे शंकरपाळे कट करून घेऊ शकतात. आणि जर हे पीठ तुम्हाला पोळपाटाला चिकटल्यासारखे वाटत असेल तर सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अगदी पटकन हे सोडवून घेऊ शकता. याच पद्धतीने मी बाकीची सर्व शंकरपाळी ही तयार करून घेणार आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करायचे आहे. पिठाचा गोळा टाकल्यावर तो पटकन वरती आला पाहिजे इथपर्यंत आपण हे तेल गरम करणार आहोत. आणि इथे हे बघा, हे शंकरपाळे माझे तयार झालेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊयात. शंकरपाळे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे, कारण की ही शंकरपाळी खूप पातळ असतात, त्यामुळे ती पटकन जळू शकतात. आता इथे तुम्हाला दिसत असेल की शंकरपाळी एकमेकाला चिकटलेली आहे आणि ती मी मोकळी न करताच तेलामध्ये घातलेली आहे. पण काळजी करायची अजिबात कारण नाही, कारण की तेलात घातल्यानंतर ही जी शंकरपाळी आहे ना तर ती आपोआपच व्यवस्थित अशी मोकळी होतात. आता अशा पद्धतीने सतत हलवत राहून आपल्याला ही शंकरपाळी छान अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंगावर आपल्याला ही शंकरपाळी तळायची नाही, कारण की तेलामधून शंकरपाळी बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याचा रंग अजून थोडासा असा डार्क होणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच आपण ही शंकरपाळी अशा पद्धतीने सोनेरी रंगावरच तळून बाहेर काढणार आहोत. आणि तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी ही शंकरपाळी या ठिकाणी दिसते आहे. आता ही शंकरपाळी तुम्ही एखाद्या ताटामध्ये टिश्यू पेपर टाकून सुद्धा काढून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने चाळणीवर सुद्धा काढून घेऊ शकता. म्हणजे जर त्यामध्ये काही एक्स्ट्राचे तेल शिल्लक असेल तर ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल.
आणि हे शंकरपाळे तळताना तेलसुद्धा खूप जास्त लागत नाही, म्हणजेच काय तर ही शंकरपाळी अजिबात जास्त तेलकटसुद्धा होत नाही. अशी ही मेथीची नमकीन शंकरपाळी तुम्ही लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी, चहाबरोबर खाण्यासाठी अथवा प्रवासाला घेऊन जाण्यासाठी सुद्धा तयार करून ठेवू शकता. पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ही शंकरपाळी भरून ठेवायची आहे. आणि हो, ही शंकरपाळी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच खाऊ शकता, कारण की ही अगदी चविष्ट आणि खुसखुशीत तयार होता. मग तुम्ही वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा अशी ही मेथीची नमकीन शंकरपाळी नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झकास रेसिपीसोबत.